शाळेविषयी आस्था असलेलं गीत आपण या ठिकाणी आज बोलणार आहोत. त्या गीताचे बोल आहेत, शाळेला शाळेला जायचं. काय आहे बोल? काय चला बोलायचं? ठीक आहे, चला. शाळेला शाळेला जायचं, शाळेला शाळेला जायचं, तिथे जाऊन लिहायला शिकायचं, तिथे जाऊन वाचायला शिकायचं. सकाळचे दहा वाजले हो, सकाळचे दहा वाजले हो, शाळेची घंटा झाली हो, बाईनी गुरुजी आले हो, बाईनी गुरुजी आले हो, तिथे जाऊन लिहायला शिकायचं, तिथे जाऊन वाचायला शिकायचं. पहिला तास भाषेचा, पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा, पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा. घासुनी कविता बोलायच्या, घासुनी कविता बोलायच्या, तेथे जाऊनी म्हणायला शिकायच्या, तेथे जाऊनी म्हणायला शिकायच्या. दुसरा तास गणिताचा, दुसरा तास गणिताचा, हिशोब सारा जीवनाचा, हिशोब सारा जीवनाचा, तपशील संबंध खर्चाचा, तपशील संबंध खर्चाचा. तेथे जाऊन सांगायला शिकायचं. शाळेला शाळेला जायचं. शाळेला शाळेला जायचं. तिथे जाऊन लिहायला शिकायचं. तिथे जाऊन वाचायला शिकायचं. धन्यवाद.